भक्ती, झालं का ते दळण करणं? नवीन वर्षाच्या सर्व ताई दादांना हार्दिक शुभेच्छा. हाय दादा, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हम्म.
काय आणले?
त्या बाईचा आहे तो डब्बा.
आपलं भाडं काय जास्त कोणाचं आहे मग? आपलं असतं लावलं काय?
बस ते तिथं आहे. काल ठेवेल तिथं काय ते तिथंच आहे ना.
नाही.
तुटलेला आवाज आहे. मग काय करायचं त्या बायाच्या जंपराला लावून?
केस कसं काय लागेल पण बारीक करू.
काळ्या कपड्याचं आहे ती.
हो ना.
हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. <laughs> डाळीचे चुराई कोण चालली?
मग काय करू दिसत ना.
नमस्कार निलेश दादा, श्री स्वामी समर्थ आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. सुनील दादा हाय. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा दादा. लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद. आणि ज्यांचं चॅनल त्यांनी कमेंट सोडा आणि लाईव्हला लाईक करायला विसरू नका. हाय सुशांत दादा, नमस्कार. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा दादा.
हो ते गोप्याला एकदा तिच्यात घ्या आणि त्याला म्हणा, बाबा जसं
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण सुनील दादा. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. पण आमचा पाडवा बाटलेल्या त्यांना मग सुतकी.
जय शिवराय, जय शिवराय नितीन दादा. सिस्टर, पाडवा स्वयंपाक झाला का? नाही ना, सुतक आहे आम्हाला. आमच्या घरात एक ताई वारलेले आहे, तर आम्हाला गवते परिवाराला सुतक आहे.
तिला मध्ये मग पाणी घेस का तिला?
ताई नमस्कार, हो झाले का मांडे बनवून? नाही नाही, मांडे वगैरे नाही, आम्हाला नाही जमत मांडे वगैरे बनवायला. आणि आम्हाला हे गुढीपाडव्याचा पण स्वयंपाक नाही आहे, कारण आम्हाला सुतक असल्यामुळं मांडे वगैरे नाही जमत दादा. आपले ते आता त्या म्हणजे आमच्या गावात मांडे नाही जमत आहे आम्हाला कोणालाच. ते एससीवाल्या ताई त्या बनवत असतात, आपल्याकडे नाही आहे जमत ते. नितीन दादा म्हणतात thank you. Shri Swami Samarth ताई साहेब नमस्कार दादा, धन्यवाद. रंगनाथ दादा म्हणतात हाय. आणि सर्वांना माझ्याकडून नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. लाईक डन, धन्यवाद. मी माझ्या आयडीहून आता लाईव्ह बंद करणार आहे, पण भरपूर जणांना ब्ल्यू आहे, तर ब्ल्यू काढण्यासाठीच मी फक्त लाईव्ह घेऊन राहिले. आले तात्या भाऊन कालच सांगितलं की ताई ब्ल्यू काढून घ्या. 10 मिनिटात ब्ल्यू काढू नका, थांबा रिक्षा. हेच दादा म्हणतात हो तात्या भाऊ जय शिवराय. हो ॲड करणार ना. गुढीपाडव्याच्या आपणास हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला पण हार्दिक शुभेच्छा दादा. तो व्हिडिओ छान पळाला दादा तुमचा, बाळूमामाचं दर्शन घेतानाचा. के एस दादा तुम्ही सबस्क्राईब करा आणि ऑल करा, तुम्ही ॲड होऊन जाता, त्यात काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि तुमचं चॅनल असेल तर तुम्ही पण सांगा, आम्ही पण तुम्हाला सपोर्ट करू.
उलट कोण कोण
आ
उलट कोण करून ठेवलं.
आता काय झालं ते उलट तोंड करायला जागा मशनीची, मी ते आतलं हे केलं ना, मशनीची जागा कमी झाली त्याच्यामुळं. मला वाटलं कुठे गेली, काल परवा काही दुकानावर दिसली नाही.
दुकानावर नाही राहिली मी.
विका दादा नमस्कार. लाईक डन, धन्यवाद. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा विका दादा.
ठेवलं ग.
नाही ना. हाय हाय दादा नमस्कार. ताईंना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. हार्दिक शुभेच्छा सर्वांना पण. तात्या भाऊ बोला हो. तात्या भाऊ नमस्कार.
स्वयंपाक झाला का?
राहिला
अहो, गुढीपाडव्यास नसता करत का? हा.
गुढीपाडव्याचं पण काय जसं घडले ते पण नाही लागत.
हो का? एकच भाऊ तात्या भाऊ आहो ताई, आम्ही तर फौजी आहेत.
त्या दिवशी होता हो माझं तेरावा.
<laughs> हो का? धन्यवाद दादा, तरी पण वेळेत वेळ दिल्याबद्दल लाईव्हला. जय गजानन. ओम दादा, जय गजानन. तात्या भाऊ म्हणतात नमस्कार. तात्या भाऊ, मी आता सर्वांचं ब्ल्यू काढून घेणार आहे, कारण आपली लाईव्ह ही बंद करणं येतं. कपडे राहिले जायचं.
कपडे राहिले, भांडे राहिले.
म्हातारी घेतली का?
मात्र गावात जायले का?
पोरगी पण का?
पोरगी घरीच आहे. भारी पोट दुखू राहिले नाही रात्री परत दुखलं मरणाचं.
तरी तारीख
हा. तारीख कुठे लाव? तारीख लगे 21 एप्रिल आहे. 15 तारखेला होईल 9 महिने पूर्ण आता येणार आहे.
हो का? विकास दादा नमस्कार.
त्याचं काय कधी काय दुखन त्याचं काय सांगलं जातं.
तेच ना.
राव राव दुखू राहिलं.
पाहायचं मग दवाखान्यात जाऊन.
रात्री जेवण घेणं केले, जेवण खायला लागलं, उभं राहिलं थोडं थंडी लागायला
मग
झोपले, उठलेच नाही. डायरेक्ट 1 वाजताच उठले लगे. आणि आता डबल सकाळी सुरू झालं.
काम आवरलं की आहे ना.
काम नाही आवरलं ना अजून, नेमकी भाकर खाल्ली मी.
अरे देवा, मग जाऊन पाहिजे दवाखान्यात. पण घेतील ते भरती करून.
काय एका दिवसाला घेऊन दे बाई.
समाधान दादा म्हणतात गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा ताई. हार्दिक शुभेच्छा.
झाला का वजे वजे कपडे टाकते तू.
हो ना.
शिवा ना कधी शिवता बिचाऱ्या हो.
शेवटी शेवटी हे आता उद्या दिंडीच्या बाया गेल्या की पहिला लगेच झोपले दोन तीन जंपर नंबर लावते मी.
हम्म. ती दुसरी पिसं कुठे? हम्म.
असं.
कुठं असं? कशा कॅरी बॅग मध्ये होते त्या.
असं कशा कशा लटकून.
जांभळा खा.
डिझाईनचीच आहे ना अशी?
ते असं आहे ना.
हो ना. असं
तुझ्या पण
असते.
कसं चाललं सगळं असं तिथं?
राजपूत लागेल.
शिवा बिचारा हो मग. आणि शुक्रवारी लगेच तो येशील ते आणि शुक्रवार गेला, शनिवार गेला.
जाऊ दे, 2-3 दिवस तिकडं सुट्टा खेळणार. आणि संभाजी दादा म्हणतात गुड इव्हनिंग, गुड इव्हनिंग दादा. पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा दादा. बोला तात्या भाऊ, समाधान दादा. येतात का मग दादा? तात्या भाऊ, कमेंट येतात का ब्ल्यू नसले की? पण माझ्या तर नाही येत तुमच्या व्हिडिओला, मला कुठं ब्ल्यू आहे तुमच्या ह्याच्यात? माझ्या कमेंट नाही आहे तुमच्याला, तर मला तर ब्ल्यू नाही आहे तुमच्या आयडीवरती. कमेंट बसल्या, कमेंट बसल्या हो का? आता मी तुमचा ते बाळूमामाचा वगैरे व्हिडिओ बघितला, पण कमेंट नाही झाल्या माझ्या. जेवण झालं का ताई? हो, जेवण झालंय. आमचा पाडवा नाहीये, कारण आम्हाला सुतक पडलेलं आहे, त्याच्यामुळे पाडवा कॅन्सल. चुलत जाऊबाई वारली तेवढंच. हो, बघते बघते, कमेंट बघते.
रामकृष्ण हरी, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार नमस्कार. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण. आणि लाईव्हवरती 36 जण आहे आणि लाईक फक्त 7 आहेत. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. हो दादा, हे फक्त मी व्ह्यू काढायसाठी हे करून राहिली, कारण लाईव्ह नाही द्यायची आता या चॅनलवरती. नमस्कार सर्व ताईदादांचं लाईव्हवरती स्वागत आहे. 55 ताईदादा आहेत, कमेंट एकही दिसेना, काय प्रॉब्लेम आहे? पटापट कमेंट जरा व्यवस्थित करा भावांनो. ही लाईव्ह फक्त तुमच्या आणि तुमच्या ताईची आहे. ही लाईव्ह फक्त बहीण भावंडांची आणि ही असली MP UP वाल्यांची लाईव्ह काही समजू नका. बुलढाणा करीत आम्ही.
आणि सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आमचा तर पाडवा बाटलेला आहे. आम्ही आहे सुटके लोक आता.